अकोला शहरामधील जठारपेठ परिसरामध्ये असलेले child and beauty care homeopathic क्लिनिकचे doctor Pravin Agarwal यांच्या विरोधात एका महिलेने सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून त्यांच्या विरुद्ध अखेर पोलिसांनी विनयभंगाचा गुन्हा दाखल केला.
माझी सहा महिन्यापासून प्रवीण अग्रवाल इथं ट्रीटमेंट चालू आहे. अ, नेहमीच्या प्रमाणे मी पंधरा दिवसातून जात राहते तिथे, तेव्हा चारही वेळ त्यांनी माझ्यासोबत अ, अनधिकृत कृत्य केलेलं आहे डॉक्टरनी. तर अ, शेवटच्या वेळेला माझा भाऊ सोबत असताना मी तिथं रिपोर्ट द्यायला गेली असता पोलीस मला खूप टाळाटाळ करत आहेत. रात्री दोन दोन वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला बसून ठेवत आहेत. रिपोर्ट झाला रेडी, माझी सही वगैरे घेतल्यावर ओसी देत नाही आहेत. मग उलट आम्हालाच म्हणत आहेत की तुमच्यावर गुन्हा दाखल करतो म्हणून.
आहे. सविस्तर वृत्त असे की संबंधित महिला रुग्ण दोन ते तीन महिन्यापासून डॉक्टरांकडे तपासणीसाठी येत आहे. संबंधित महिला तीस एप्रिल रोजी तपासणी अंती आली असता तपासणी शुल्कावरून डॉक्टरांसोबत वाद झाला. दरम्यान याच वेळी महिलेने आपल्या भावाला डॉक्टरांनी तपासणी दरम्यान आपला विनयभंग केले असल्याचे सांगितले. संबंधित महिलेने सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन येथे डॉक्टरांवर विनयभंगाची तक्रार दाखल केली असून सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये डॉक्टर विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेविषयी डॉक्टर प्रवीण अग्रवाल यांनी आपली प्रतिक्रिया देताना संबंधित महिलेने केलेले आरोप खोटे व बिनबुडाचे असल्याचे सांगितले असून याबाबतची सर्व सीसीटीव्ही फुटेज व पुरावे सिव्हिल लाईन स्टेशनला सादर केले आहेत. तसेच डॉक्टर प्रवीण अग्रवाल यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात ऑनलाईन तक्रार एक मेला दाखल केली असून पोलीस तपासांती सत्य लवकरच बाहेर येईल असा विश्वास डॉक्टरांनी व्यक्त केला
मी डॉक्टर प्रवीण अग्रवाल. तीस तारखेला सदर महिलेने माझ्याविरुद्ध कंप्लेंट केलेली आहे. ही कंप्लेंट सरासर खोटी आहे. अशातला कोणताही प्रकार मी केलेला नाही आहे. फीसवरनं, फीस परत देण्यावरनं आणि आतापर्यंतचे पैसे परत देण्यावरनं माझे त्यांच्यासोबत किंवा त्यांनी माझ्यासोबत वाद घातले आणि अचानक माझ्यावर हे सर्व आरोप लावले. या संदर्भात सर्व C C T V footage व प्रूफ्स तसेच माझ्या क्लिनिकमधला संपूर्ण स्टाफ यांचे सर्व प्रूफ मी पोलिसांना दिलेले आहेत. पोलीस तपासात सर्व सत्य समोर येईनच. या संदर्भात मी एक तारखेला सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनला सुद्धा गेलो होतो. तसेच सायंकाळी मी एस पी ऑफिसला ई कंप्लेंट सुद्धा केलेली आहे. यामध्ये मी सविस्तर बातमी किंवा सविस्तर घटनाक्रम एस पी साहेब यांना सांगितलेला आहे.
आहे. या संदर्भात सिव्हिल लाईन पोलीस पुढील तपास करीत आहे.